जर बायकोची साथ असेल तर सर्व काही शक्य आहे.
काजल हुआ दीवाना हुआ कैसी ये दिल की लगी ओ छुड़ा की दिल तेरा।
एकच बहिणीच आहे माझी लाडके. ह शंभर के साठी झालं म्हणून ती खुश होती सकाळपासून, ती म्हणजे कालपासून वाट बघत होती शंभर के कधी होतील कधी होतील म्हणून झालं. त्यांच्याच घरा आम्ही टीव्ही काउंट करत होतो लाईव्ह मध्ये. नव्याण्णव हजार नऊ नऊ नऊशे एक्याण्णव ब्याण्णव त्यांना असं काहीतरी मजा होतो नाही. शंभर झालो खुश झालो आम्ही. ते घरी आला ती केक कापून आली. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर पहिला आधी मी तुम्हाला thank you so much thank you thank you so much, कारण तुमच्यामुळे आज माझे शंभर के कंप्लीट झालेत. तर असं तुमचा सपोर्ट, खूप प्रेम आणि तुमचा आशीर्वाद राहू दे माझ्यावर. तर आज मी सेलिब्रेशन करणार आहे शंभर केचा तुमच्या आशीर्वादामुळे. तर केक वगैरे कापणार आहे. माझी family पूर्ण पूर्ण म्हणजे छोटीशी माझी family आहे, म्हणजे माझी सिस्टर वगैरे, ताईचा नवरा वगैरे सर्व. तर आज केक कापणार आहोत त्यामुळे तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि काय काय मजा मस्ती असो, कसा केक कापते, आडवा कापते का उभा कापते त्या तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर चला जाऊया, कोण कोण काय करते बघूया. आता माझी तर तयारी झाली, पण थोडा विकनेस आहे, म्हणजे आजार आहे मी थोडा, असो चालते, पण केक कापाचा. तर आज जाम खुश झालो, म्हणजे मला वाटलं होतं की शंभर के पर्यंत जाईन मी, पण बायकोने माझ्या भरपूर साथ दिली मला. म्हणजे ते बोलतात ना, जर बायकोची साथ असेल तर सर्व काही शक्य आहे, म्हणून आज मी इथपर्यंत आलोय. बघू आता अजून पुढे जाईन असं मला वाटतं, कारण खूप कमी टाईममध्ये आणि खूप कमी वेळामध्ये मला तुम्ही इथपर्यंत आणलात आणि अजून लवकर पुढे जाईन मी, ते पण तुमच्यामुळेच असू दे. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला thank you thank you thank you so much बोलतोय. हे हे बघा पबजीवर घसारले सगळे जण.
बाबा पैसे मागते किती आई
काय करते मम्मी? चिकू का करते का करते?
दिले दीदी पैसे. हे बघ चिल्लर, हे बघ कशी बाबा बाबा.
कुठे पाहिजे दाखव. ये गुड्डी, कसा वाटत शंभर के झाल्याबद्दल? टेकला टोप टेकला नाही, कसा वाटत शंभर के झाल्याबद्दल?
ए दीदी कुठे आहे?
खूप भारी वाटतो मला.
आणि thank you नाही बोलणार आहे ना का? Thank you नाही बोलणार आहे ना?
आता त्यांच्याच सपोर्ट मुळे सगळं झालंय.
असं आहे का? जेवण करते तयारी नाही करस?
तर झालं आता, फक्त फोडणी देते.
तयारी करते.
हं, काय दाखवा.
करते का असं तरी काम रुकणार नाही, म्हणजे जेवण चालूच आहे बघा.
मग नाही तर उपाशी
ए, ए, उठा.
केक केक आहे बघ, हॅपी बर्थडे बघ cake.
Cake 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 काय पाहिजे तुला बघ.
ये cake, happy birthday to you. चला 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 चला, लावा लावा केक.
गार्डन
केक वगैरे सर्व आणलाय, सर्व तयारी झालोय, फक्त याचीच अजून तयारी बाकी आहे. म्हणजे किती काय असं तरी काम रुकणार नाही, आपला काम चालू, बरोबर नाही?
उपाशी राहशील, उपाशी राहशील.
उपाशी आहे का आज? मला वाटलं शंभर के नंतर पार्टी बिर्टी दिसेल काय काय बरं, हॉटेल बेटरी न्यायची
तू म्हणा ते.
हे घे ये.
गाडी तुला चालवते, तू पण येऊ शकते मला.
आज शनिवार आहे नाही, उद्या रविवार आहे.
असं आहे काय? काय बनवतो आता?
शनिवार हाय आज कुठं
आता अंड्यांचा कालवण.
आज शनिवार आहे ना, उपास आहे ना, अंडी बनवतोय. कोणता मला होतं, मला उपवास आहे.
नाही, मच्छी नाही मिळली रे.
शनिवार शनिवारची मच्छी नाही भेटते नाही.
असं आहे का?
शनिवारची मच्छी नाही मिळत.
ठीक आहे, तिथे अंडे हापासाठी बनवले. ओके ओके, आम्ही बाकी सगळ्यांना आम्हाला उपवास आहे. बनव बनवतो बनव, लवकर तयारी कर गुड्डी.
झाली.
आणि मात्र समीक्षा आलेली आहे. आणि तिला इकडे श्रेयाला हा इकडे, आणि तिला इकडे येऊ दे सर, येऊ दे इकडे आण माझी जरा. पायावशी गाडी टायर येणार.
अरे येरा हिरो, अरे टाकू लागला. नेता घेणार नाही.
We are sure.
टेंगे टेंगे दादी ए बाबू.
तेंगे तेंगे इकडे समीक्षा इकडे उजरण ये. हे तिकडे डोकं बाहेर लोकली गाडी इकडे.
निघलाय.
आज शंभर के झाल्याबद्दल कसं वाटतं तुला मामाचं? ती माझी लाडकी भाचीच आहे.
मजा येते.
तर कसं वाटतं तुला शंभर के झालं तर आपलं?
मजा येते.
छान भारी. आणि ये भाऊ काय काय चालू आवड घाम घाम करत
गाडी नेवाला भाड्याची.
भाड्याची गाडी
ठीक आहे. हे याला याला रे, याला रे.
पाण्यापासून येते यो.
बस बस. ही चालू आहे गाडी.
चालू आहे. कुठे होतं तसं कसं ठेव, पहिले पहिले होतं तसं ठेव. चल
मग तुला पसंतच नाही येत कुठलं केस.
हा ठेव परत ठेव, लाव होतं ते लाव. पावडर उजाडली पक्की कुठे पावडर उजाडली
खाली फुकट मेलं.
होतं ते लाव, होतं ते कर.
मग काय तुला कधी काय पसंत येते?
ए, ये दादा बोलवते तुला.
पावडर फुल उजाडली फुल. असं वाटते पावडरचा डबा असा असं बोलव. राग आलाय.
असं मस्त वाटत, असं मस्त वाटत.
मग असं ठेव, असं असंच भारी वाटत नाही असं ठेव.
हा.
अरे राहू दे. डरना तो बंदिया, रुकना ओ बंदिया, राहों में चल बंदिया. चिकू का करते
खाऊ खाते.
यस
अरे.
हे इतकी गाडी हवा चालणार आहे. प्रमुख अतिथी नमस्कार
नमस्कार नमस्कार.
जेवल्याशिवाय जाऊ नये. आले आले पहिले जेवायला विचारणार.
काय
हल्दीला गेले गेले पहिले पहिले जेवायला.
मग हळदी जेवायला मिळतो येणार बस.
अरे पण पहिले इथं इथं आले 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 आले.
नवऱ्याला मिठी मारा, नवऱ्याला मिठी मारा.
आता म्हणा त्या दिवशी हल्दीला काय चाललेलो तिकडं आपला उलव्याला उलव्याला घरा आला यांची अरे भूक लागली बोलतो.
ए, या खरा काय?
अरे तुला हल्दीला उपाशी आला एका जेवायला आपला तर करशील काय?
पण यो किती वेळा भात घेते हल्दीला गेलं?
चार
आणि अंशू अंशू किती वेळा घेते?
चार तुमची
आणखी आणखी तीन वेळा मटण, चार वेळा भात.
या काय मध्येची चालायला
जाहिरात स्किप करायला लागली.
ते मध्ये जाहिरात जाहिरात
चार वेळा मटण आणि पिशवीन.
मग पिशवी किसन पिशवी घेऊन जातो सोबत.
रिमोट वाला प्रणीत बंद केली.
कॅमेरा फुटला ए खरबडी खरबडी एकच बोलू त्यांची फक्त पहिले व्हिडिओ करते.
दाखव दे सध्या कुठं कोण
कोण आहे का? बरोबर आहे नाही?
कधी उडवू कोण?
मी डायलॉग झालो आहे.
बघलीस नाही?
काय बोललो माहिती आहे, जर बायकोची साथ असेल तर सर्व काही शक्य आहे. असा काप तर सर्व काही शक्य आहे. कापाळ घेतलं नाही काही फटाकडे फोडतो, समजला? हे साईडला फरक आहे.
थांब
रेडी राहा. उरू उरू आपण बोलू.
थांब थांब, तवरीच घेऊ नाही.
तू नको करूस हा, थांब.
हा घे चल.
थांब थांब थांब, एक
ओके.
दे इकडं आता मामाचं केस.
मिनिट. एक one one two three start. आतो
जर बायकोची साथ असेल तर सर्व काही शक्य आहे.
दिसतो. बाय.
थांब थांब थांब
थांब थांब थांब थांब थांब.
दोन्हीचा काय फुटलं? तो तो गोल गोल फिरायला लागला.
अरे तो वेगळे कडे फिरवत असतोय.
अरे बाबा बाना करत फिरवीन नाही असा.
मान बघ काय दिलाय.
अरे असा
अरे मग असा तो फिरला, तो गोल गोल फिरायला लागला.
या असा होतो दरवेळेस. काउंटिंगला लाईट गेली नाही, आता असा झाला.
हा हा मग
थांब थांब आता फुसू दे. हम्म
केसान केसान बघ काय लागलाय. सुट्टी लागली बघ कोणती. इबा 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 सुट्टी का का
गेले घे चल. ओके
फुटेल रे.
दिसत दिसत त्यांनी.
ओके
हा मग
नाही फुटला तर आता होल पाडून आता उरवी.
ओके.
वन टू थ्री स्टार्ट.
जर बायकोची साथ असेल तर सर्व काही शक्य आहे.
तोच आहे रे.
श्रेया, समीक्षा, कसा वाटला केक खावला?
जेवायला बसली.
मजा.
मजा आली सेलिब्रेशनला?
तुझा फेवरेट केक घेतलेला.
तुझा फेवरेट आहे का? अच्छा, म्हणून म्हणून गेलीस का बरोबर?
माझा फेवरेट आहे. माझा फेवरेट पक्का.
यावेळी यांच्या दोघांच्या नेहमी कली असते ना. ए आज नरली नाही हो, हो नरली नाही.
मग का
असं आहे काय?
मग काल
आया आया बापूस मग काय बोलतो, तुझा बारसा केला म्हणून मग नर नाही हरली ती. या आया आया आया,
कोण नाही खायचं.
हिला कोण नाही हातचं काय. आया आया, अरे नको हे नको, नवीन कपडा येत मला ही मारायला पाहिजे मला येतंय.
आता आता कोण नाही खाय.
याला काय बोलतात?
हे बघ,
अंशू अठरा बोलतोय.
उलो आईची उलो उलो आईची आईची उलो.
तर गाईज खूप मजा आली सेलिब्रेशन करायला, सर्वजण सोबत असले की जरा मजा वाटते.
याला मार, याला मार, मार मार मार, चापट मार,
तर पुन्हा एकदा तुम्हाला मी thank you बोलते, कारण तुमच्यामुळे सर्व शक्य झालं. शंभर के पर्यंत पोहोचलोय, लवकर दोनशे केचा केक कापू.
चापट मार याला.
पण त्यासाठी तुम्हाला भारी भारी व्हिडिओ दाखवावं लागतील मला, तेव्हा तुम्ही मला सबस्क्राईब करणार.
ए चापट. तुम्ही तिला कटलं उचलतोय.
ये तर गरम तरी कशी होते?
मला नाही गरम होत. टी शर्टला
तुमच्यापर्यंत केक पोहोचू शकत नाही मी, कारण तुमच्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलोय, पण तुम्हाला मी केक पोहोचू शकत नाही. पण जेवढा तुम्ही प्रेम मला देता तेवढा मी तुम्हाला नक्की प्रेम देतोय.
पंचेचाळीस.
Love you all. Finally शंभर के कंप्लीट झाले. काय बोलायचं तुला यावर?
काही नाही. अरे केक नाही गेला.
काय का
केकच नाही गेला.
कोण तुझी घालवली?
केक खाऊन
कोणी घालवली?
शंभर के झाले. किती किती डिश आहे केकची? तिसरी. श्रेया किती डिश आहे केकची? ते केक पडलं.
पहिले दोन दोनदा खाल्ला तो केक पहिलाच चालू आहे ना.
भीम भीम की शक्ती धूम मचाले, सामने कोई टिक ना पाए. भीम भीम भीम, छोटा भीम छोटा भीम. चाललीस घरा लगेच का?
मग तुझ्यासाठी झालेलो केक कापासाठी खास म्हणून जेवलो नाही माहितीये काय मी.
केक कापायला फक्त आलतीस काय? शंभर के झाले आपले. एकच बहिणीच आहे माझी लाडके. ह शंभर के साठी झालं म्हणून ती खुश होती सकाळपासून, ती म्हणजे कालपासून वाट बघत होती शंभर के कधी होतील कधी होतील, म्हणून झालं.
बस.
त्यांच्याच घरा आम्ही टीव्ही काउंट करत होतो लाईव्ह मध्ये. नव्याण्णव हजार नऊ नऊ नऊशे एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव असं काहीतरी मजा होतो नाही.
हो.
शंभर झालो, खुश झालो आम्ही. ते घरी आलो आता ती केक कापायला आली. आता चालली घरी, आता घरी चालली.
मग आता जेवायला झालो, जेवायला जेवलो नाही.
जेवायला काय नाही.
जवळ आज नाही, उद्या आम्ही हॉटेलला जाणार का नाही? उद्या आम्ही हॉटेलला जाऊ.
उद्या उद्या उद्या.
आज वागतायत खात असली तर खा. म्हणजे बेदाना
यो बाई, आमचं चाटी बघ.
नाही, इतका मोठा कॉंग्रेशन वागटन भागवायचा अजिबात नाही.
हा नाही
इतका मोठा सेलिब्रेशन वागटन भागवायचा नाही.
नाही, आपण उद्या हॉटेलला जाऊ, कडकडीत खाऊ. तुला काय बोलतो?
जेवत नाही.
ओय, पार्टी नाही दिलीस ना?
पार्टी उद्या ना हॉटेलला.
नाही, आता पाहिजे.
जवरी बा जवरा बारका माणूस तवरा बारकी रोटी. कुठे ये? कसा वाटला आजचा दिवस?
मस्त.
ए, इकडे ये. यो माझा भाचास आहे. कुर्ता व हाफ पॅन्ट, कुर्ता व हाफ पॅन्ट. तुला काय बोलायचं अर्जुन? कुर्ता हाफ?
ड्रेसिंग भारी आहे, ड्रेसिंग भारी आहे.
वो पसारा कसला झालाय बघा. बाबा बाबा, मजा आली केक कापायला. शंभर के झाले तुमच्या आशीर्वादामुळे आणि आमच्याकडे नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतात आणि अजून भारी भारी बघायला मिळतील. फक्त तुमचा प्रेम आणि सपोर्ट कायम ठेवा असाच, बरोबर ना? तर काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगे आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. बाय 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 कर.
Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.
ही फणसाची आटी बघ.